गाईस, तर आता माझं जेवण झालं आहे.
ही ही तन्वी आहे, भांडे घासते.
ही यांची पोरगी आत्याची आणि ही माझी आजी. आजी हाय कर. हाय आजी. आता बघा टीव्ही बघतीये. कोणता पिक्चर आहे हा? हे पप्पा आमचे. पप्पा हाय करा. हा ठीक आहे, हाय झाला. बाबूताई काय बोलशील?
मी काय बोलू आता?
निस्तर आहे निस्तर. काहीतरी बोल मम्मी. मिश्रे खाल्ले. ए काय करतेस तू?
मी भांडी लावते.
हे कोण आहे साला, कोण आहे? हे देखो, हे भांडी घासरी कामवाली बाई.
गाईस, तर आमची बहीण, आमची बहीण बघा, मी भांडे घासते.
ही आली मधी.
सतरा वेळा झालं ते सांगून.
गाईस, तर मी आज माझ्या मामाच्या घरी आले.
आणि गाईस हे आमचं बाथरूम, हे आमचं
हे बघा, हे बघा.
मामाच्या घरचा रोजच येते.
बाथरूम.
अरे पागल, बाथरूम का दाखवायला लागले?
आता गाईस मी माझं मम्मीचं बेडरूम दाखवतो. हे बघा, माझे पप्पा बीजे माय खेळतायत. बघा बघा कसं खेळतायत. दर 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 आवाज येतोय. आता गाईस अजून काय राहिलं नाही माझ्याकडे दाखवायला, म्हणून आता इकडे मी ब्लॉग एंड करतो.
तुला इथून चांगलं एडिटिंग करता.
Bye bye.
So bye.
अरे बंद कर.